लाखाची संगत असून काहीच उपयोग नाही आहे. ते म्हणतात ना, एकच असावा पण लाखात एक असावा. Hi hello family, Shri Swami Samarth. Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज 2 दिवस झाले आपले ब्लॉग काय आलेले नाही आहेत, त्याचा प्रॉब्लेम पण असंच होता. पण सांगायला गेलं तर काही इतका मोठाही नव्हता आणि छोटाही नव्हता. तर काय होता प्रॉब्लेम मी तुम्हाला पुढं सांगते. 2 दिवस व्हिडिओज नाही टाकण्याचे, पण तरी आपण शॉर्ट्स वगैरे टाकलेले होते. ते तुम्हाला कसे वाटते तुम्ही प्रत्येक व्हिडिओच्या किंवा प्रत्येक शॉर्ट्सच्या खाली ना कमेंट नक्की करत जावा. तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा, मी तुम्हाला नक्की सांगेल की व्हिडिओ काय टाकला नव्हता, काय प्रॉब्लेम होता ते. आता तुम्ही म्हणत असाल स्टार्टिंगलाच व्हिडिओच्या इकडे राजची आणि माझी काय धमाल मस्ती चाललेली आहे, तशी तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये माझी आणि राजची धमाल मस्तीच पाहायला भेटत असते. आणि याच्या पुढून तर खूप मस्त मस्त असे व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर हे थोडंसं इव्हनिंगचा ब्लॉग होता, मॉर्निंगपासून काही घेतलेलाच नव्हता मी. पण काय झालं होतं माहिती का, मार्केटून फ्रूट वगैरे आणलेले होते आणि त्यासोबत सीताफळसुद्धा आणलेले होते. मग त्यामध्ये ना वेटमध्ये दोनच आलेले होते, म्हणजे ते आता हाफ kg असतील, म्हणजे मोठी साईज असल्यामुळे दोनच आलेले. तर त्याचं असं म्हणणं होतं की मम्मा एक तुझ्यासाठी आणलेलं आहे आणि एक माझ्यासाठी आणलेलं आहे. पण त्याला सांगितलं मी, जसं ॲपल वगैरे किंवा चिक्कू वगैरे असतं ना तसं टाईपमध्ये हे नसतं. सीताफळ एक एक जे आहे ना ते खूप मोठं असतं आणि ते ना एकट्यानेच खायचं नसतं, म्हणजे खूप जणांना द्यायचं असतं, दोघा तिघांना. तर तो बोलत होता मम्मा नाही हे एक फ्रूट तुला आणि एक फ्रूट मला, असं सांगत होता. त्यानंतर म्हणलं मी आपण थोड्या वेळाने खाऊयात. तर काय झालं माहिती आहे का, मी काही वेळासाठी काही कामानिमित्त दुसऱ्या रूममध्ये गेलेली आणि त्याने फ्रीजमधून सीताफळ काढलेलं, म्हणजे जस्ट आणलं होतं म्हणून ते फ्रीजमध्ये ठेवलं, नाही तर काय फ्रीजमध्ये ठेवायचं नव्हतं ते. तर आणलेलं लगेच ते फ्रीजमधलं घेतलं त्याने एक प्लेटमध्ये आणि मी दुसऱ्या माझ्या कामामध्ये होते ना तोपर्यंत त्यानं पूर्ण फिनिश केलं. पूर्ण म्हटल्यापेक्षा ना थोडंसं ठेवलं त्यामध्ये. मग माझी जेव्हा नजर त्याच्याकडे गेली ना तर तो बोलत होता, मम्मा बघ मी माझं एक आहे ना, मी माझ्या हिश्श्याचं खातोय आणि तुझं जे एक आहे ना ते मी तुझं तुझं ठेवलेलं आहे. ते बघताच मला खूप चिडायला आलं. कारण माहिती का, त्याने एकट्याने एक संपवलं त्यासाठी नाही आहे, सध्याचं वातावरण जे आहे ना त्याच्यामुळं मला खूप सारं टेन्शन येतं. म्हणजे आता काय आहे वातावरण वगैरे कसं आहे, आणि या ह्याच्यामध्ये ना लहान बाळाला केळी वगैरे किंवा जास्त आंबट पदार्थ वगैरे, केळी, सीताफळ वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत ना, आईस्क्रीम वगैरे थोडंसं द्यायचं कमी करायचं असतं. कारण सध्या पावसाचे वगैरे वातावरण आहे ना, त्यामुळे तर सर्दी ताप वगैरे हे जे आहे ना किंवा जुलाब हे काही गोष्टी ह्या थोडंसं लवकर होत असतात लहान मुलांना, त्यामुळे या गोष्टींची काळजी घ्यायची असते. पण इथे मी कुठे काळजी घेऊ त्याची सांगा, कारण जेव्हा मी दुसऱ्या रूममध्ये काहीतरी करत असते, हा शहाणपणाचा वेगळाच काहीतरी लावून ठेवलेला असतो. मग त्यामुळे मी त्याच्यावर सॅड होते, मग मला खूप सारा राग येतो त्याचा. तर एक थोडंसंच ठेवलेलं होतं आणि म्हणतोय मम्मा मी तुला थोडंसं ठेवलं आहे, माझ्या ह्याच्यामधलं तू थोडंसं खा आणि मग नंतर ना तुझ्या ह्याच्यामधलं मला थोडंसं दे. चिडायला तर खूप आलं, रागसुद्धा आला, पण थोडंसं मी सुद्धा टेस्ट केलं आणि मी खाल्ल्यानंतर मला म्हणतोय मम्मा तू पूर्ण फिनिश केली का दाखव. तेव्हा ज्या मी बिया आहेत ना ती त्याच्या हातामध्ये दिल्या. तेव्हा म्हणायला लागलं खरंच फिनिश केलं का? मग मी थोडीशी चिडली, म्हणलं त्यातलं पण तुला द्यायचं होतं का, जेवण वगैरे जातं का सांग म्हणलं तुला. तर तो बोलतो मम्मा नाही हे पण छान असतं, ह्यात पण प्रोटीन असतं असं मला सांगायला लागला होता. कारण मी जेव्हा काही नवीन गोष्टी त्याला फ्रूट्स वगैरे देते ना तेव्हा त्याला मी बोलत असते की प्रोटीन वगैरे असतं ह्याच्यामध्ये, छान असतं वगैरे. तर तेव्हा तोच मला सांगत होता त्यामध्ये प्रोटीन असतं. तर त्याच्यासोबत तशा गप्पा वगैरे झाल्या माझ्या. मग त्यानंतर काय इकडे किचन मध्ये आली मी आणि फ्रूट्स वगैरे आणले होते ते सुद्धा मी काढून वगैरे ठेवलं. आणि नंतर मग आता हे शेंगा वगैरे आहेत ना, आता सध्या कसं पावसाळा वगैरे आहे आणि ह्या ओल्या शेंगा आहेत, म्हणजेच कच्च्या शेंगा असं तुम्ही त्याला म्हणू शकतो. म्हणजे वाळवून ठेवलेल्या वगैरे अशा नव्हत्या, त्या शेतातल्या जर काढून असं मार्केटला येतात ना विकायला त्यावाल्या होत्या. ओल्या शेंगा खूप मस्त लागतात भाजून जेवण वगैरे करते वेळेस छान जेवणसुद्धा जातं आणि मला खूप आवडतात ओल्या शेंगा, त्यामुळे इकडे आणलेल्या होत्या शेंगा. पण सध्या पाऊस वगैरे आहे ना, त्यामुळे कुठल्या पण पालेभाज्या असतात ना त्याला जास्त चिखल वगैरे हे सगळं काही लागलेलंच असतं आणि आपण असंही वॉश करूनच घेत असतो बाहेरून मार्केटून काही आणलं तर. मी माझं पर्सनली सांगते, मी फ्रूट किंवा भाज्या जे काही मार्केटून घेऊन आले ना वॉश केल्याशिवाय मी फ्रीजमध्ये घेत नाही किंवा किचनमध्ये वापरायलासुद्धा घेत नाही बरं का. आणि राजलाही माझ्यासारखी तशीच सवय लागलेली आहे. तर ह्या होत्या शेंगा, याला खूप सारा चिखल होता, तर मी इकडे स्टीलचं घेतलं होतं भांडं आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं 10-15 मिनटं मी भिजत ठेवलेलं होतं, कारण चिखल जे आहे ना खूप घट्ट असा त्याला बसलेला होता, लवकर काही तो निघणार नव्हता. त्यामुळे मी एक 10-15 मिनटं त्याला मी पाण्यामध्येच ठेवलं आणि त्याला काही नंतर असं चोळायची वगैरे किंवा धुवायची काही गरज नाही पडलेली मला जास्त. तर आपोआप किती स्वच्छ आणि क्लीन अशा शेंगा निघालेल्या आहेत बघा. त्या जे माती आहे ना पाण्याच्या जे बुडाला आहे ना एकदम तिथे जाऊन बसलेली आहे. तर राज बोलत होता मम्मा तू याला वॉश केली का, धुवले का? तर त्याला सांगितलं मी हे काही वेळ पाण्यामध्ये ठेवलं ना तेव्हा असं स्वच्छ निघालं म्हणलं.
तर नंतर तो विचारत होता, मम्मा हे काय आहे खाली वगैरे. तर त्याला सांगितलं मी, हे शेतकरी जे असतात ना बाळ, शेतामध्ये लागलेल्या शेंगा वगैरे असतात. मग त्याला मी समजवलं, काही आमचे व्हिडिओज वगैरे पण आहे शेतामधले, तुम्ही पाहिला नसाल तर ते सुद्धा बघून घ्या. मग तेव्हा तिथे शेंगा वगैरे ते पण दाखवलं होतं मी. मला तिथे जसं शेंगाचं झाड वगैरे होतं आणि त्या झाडाला बुडाला माती वगैरे जसं होती ना, तसं याला माती वगैरे लागली, चिखल लागला पावसामध्ये, असं त्याला सांगितलं. तर तो बोलत होता वॉश केल्यानंतर, मम्मा चिखल कसला असतं दाखव, माती कशी असते. तर तेव्हा मी त्याला इथे हातामध्ये थोडंसं घेऊन दाखवलं. हे वॉश करून झाल्यानंतर आणखीन एकदा 1-2 मिनटासाठी मी इकडे नळाच्या खाली धरलं. मग तेव्हा आणखीन स्वच्छ झाले ते. आता काढून ठेवलं आहे चाळणीमध्ये, म्हणजे पाणी वगैरे आहे ना मस्त असं नितळून जाईल आणि एकदम सुटसुटीत आणि सुक्या अशा या शेंगा होऊन जातील. म्हणजे आपल्याला असंही खाता येतील किंवा भाजून खायचं असतील तर तसंही खाता येतील, पण थोडंसं लवकर त्याला हे करावं लागतं, कारण भुरा वगैरे थोडंसं आल्यासारखं येतं आणि टेस्ट पण थोडीशी नंतर वेगळी लागते. तर बघा मस्त अशा काळ्या मातीमध्ये आलेल्या कच्च्या शेंगा आपल्याकडे आलेल्या आहेत, म्हणजेच त्याला ओल्या शेंगा म्हणायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा म्हणू शकता. तर अशा पद्धतीने आम्ही इकडे शेंगा आणलेल्या आहेत आज. तर धमाल मस्ती तर आमची खूप सारी चालूच असते. 2 दिवस काय व्हिडिओज नाही आला, त्याचं कारण काय होतं माहिती का, मोबाईलचा थोडासा झालेला होता प्रॉब्लेम. थोडासा झाला म्हणजे काय मोठा झाला म्हणावं लागेल ना, तुमच्यापर्यंत व्हिडिओज नाही पोचला, मी व्लॉग नाही शूट करू शकले आणि एडिट पण नाही करू शकले. तर तो मोबाईलचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे ते काही मी करू शकले नाही आहे. पण जास्तीत जास्त ब्लॉग डेली टाकण्याचा प्रयत्न करते मी. तसं तर आपले डेली मॉर्निंगला 9 वाजता ब्लॉग येतो आणि नंतर मग आपल्या दिवसामध्ये 2 ते 3 शॉर्ट्स दिल असतात, काही लिपसिंगवाले वगैरे शॉर्ट असतात, तर काही आपण मोटिवेशनल व्हिडिओज ते सुद्धा टाकत असतो तुमच्यासाठी. तर असे आपले डेली ब्लॉग असतात, डेली रुटीनला डेली छान असे आपले व्हिडिओज येत असतात. तर फॅमिली, तुम्हाला माझे आणि राजचे व्हिडिओज कसे वाटतात ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे छान छान आमचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला कसे कसे व्हिडिओज पाहायला आवडतील ते सुद्धा सांगा बरं का. जर राजच्या गमती वगैरे जास्त काही बघायला आवडत असतील किंवा रेसिपी ब्लॉग वगैरे, तसं तर आपण डेलीमध्ये रेसिपी टाकतच असतो. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओत. बाय.